आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धोंडवीरनगर येथे आषाढी एकादशी निमित्ताने शाळेपासून गावामध्ये दिंडी काढण्यात आली आहे. विद्यार्थ्यांनी वारकऱ्यांच्या वेशभूषेमध्ये मोठ्या भक्तिभावानं सहभाग घेतला. गावातून दिंडी काढत असताना ठिकठिकाणी गावकऱ्यांकडून पालखीचं पूजन केलं जात होतं. गावातील महिला भगिनींनी मोठ्या प्रमाणात दिंडीमध्ये सहभाग घेतला. ग्रामपंचायत जवळ आल्यानंतर सरपंच विश्वास शिंदे, उपसरपंच रतन सोनवणे, ग्रामसेवक भावेश बागुल, पोलीस पाटील बाळासाहेब पवार, श्री सुखदेव पवार, सचिन पवार आणि इतर पदाधिकारी यांनी दिंडीचं स्वागत केलं आणि विद्यार्थी वारकऱ्यांना खाऊचं वाटप केलं. शालेय आवारामध्ये पालखीचं रिंगण करण्यात आलं. त्यामध्ये सर्वच विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनीही टाळ मृदुंगाच्या गजरात विठुरायाचं भजन केलं. संपूर्ण शालेय परिसर विठुरायाच्या नामस्मरणाने दुमदुमून गेला. मुख्याध्यापक श्री सोमनाथ वाळुंज यांच्या मार्गदर्शनाखाली उपशिक्षक श्री हेमंत दराडे, सोनाली शिंदे, लक्ष्मी वसावे यांनी उत्कृष्ट नियोजन केलं. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी प्रवीण पवार, सिन्नर.